महाराष्ट्रातील पुणे शहरातील ही एक सत्य घटना आहे. पुण्यापासून थोड्या अंतरावर एक छोटेसे गाव आहे. त्या गावात एक कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबात आई, तिच्या दोन मुली आणि एक मुलगा असे चौघेजण राहत होते. या मुलीचे वडील थोड्या दिवसांपूर्वीच वारले होते. आईजवळ दोन मुली व एक मुलगा राहत होते. त्यांची मोठी मुलगी सायली हिचं एका वर्षापूर्वीच लग्न झालं होतं. ती तिच्या संसारात खूप खुश होती आणि आपली मुलगी खूप खुश आहे म्हणून इकडे पुण्यात तिची आई पण खूप खुश होती. अशाच आनंदात सायलीने आपल्या आईला ती गरोदर असल्याची आनंदाची बातमी दिली. ती बातमी ऐकून सायलीची आई, बहीण आणि भाऊ खूप खुश झाले. आई म्हणाली, मी आजी होणार. बहीण म्हणाली, मी मावशी होणार. भाऊ म्हणाला, मी मामा होणार. आणि सगळे खूप खुश आणि खूप आनंदी झाले होते. सायलीच्या आईने ठरवले की आपल्या सायलीचं पहिलं बाळंतपण आपल्या घरी म्हणजे पुण्याला करूया. म्हणून तिने आपल्या जावयाला म्हणजे सायलीच्या नवऱ्याला सांगितले की तुम्ही माझ्या मुलीला डिलिव्हरीसाठी आमच्याकडे घेऊन या. जावयाने सायलीच्या आईला होकार दिला आणि दोनच दिवसानंतर सायलीचा नवरा सायलीला घेऊन तिच्या आईकडे पुण्याला घेऊन आला. सायलीला आणि आपल्या भाऊजींना पाहून सायलीची बहीण, भाऊ आणि आई खूप खुश झाले. सायलीचा नवरा आपल्या सासूला म्हणाला, माझ्या बायकोची आणि होणाऱ्या बाळाची काळजी घ्या. मी जातो, कारण मला उद्या कामावर जायचे आहे. मला सुट्टी नाही. सायलीने व तिच्या आईने, बहिणीने सर्वांनी त्यांना राहण्याचा आग्रह केला, पण सायलीचा नवरा थांबला नाही, कारण त्याला कामावर जायचे होते, त्याला सुट्टी नव्हती. मग सायलीने आणि तिच्या परिवाराने सायलीच्या नवऱ्याला निरोप दिला आणि सायलीचा भाऊ आपल्या भाऊजींना सोडवायला एसटी स्टँडला गेला आणि तोही त्यांना एसटीमध्ये बसवून घरी आला. आता घरातील सर्वजण खूप खुश होते, खूप आनंदात होते. असेच त्यांचे दिवस आनंदात चालले होते. सायलीची आई सायलीची खूप काळजी घेत होती, पण सायलीला एक सवय होती, रात्रीचे जेवण झाले की थोडे चालायचे. मग सायली रात्री जेवली की ती आपल्या छोट्या बहिणीला घेऊन बाहेर चालायला जायची, पण तिच्या आईला तिची काळजी वाटायची. तिची आई तिला म्हणायची, सायली बेटा, असे गरोदर असल्यावर रात्री बाहेर चालायला जाणं चांगलं नाही. सायली म्हणायची, काही नाही होत आई, तू काळजी करू नको. पण सायलीची आई तिला रोज तेच समजवायची, पण सायली काही ऐकत नव्हती. ती म्हणायची, आई तू उगीचच काळजी करतेस, काही होत नाही. असेच दिवस उजाडत होते. त्या दिवशी सायलीची आई सायलीला म्हणाली, सायली बेटा, आज अमावास्या आहे, नको जाऊ. सायली म्हणाली, अगं आई, मी जास्त लांब जाणार नाही, इथल्या इथे येते. सायलीची छोटी बहीण पण म्हणाली, ताई नको जाऊ, ती नाही येणार, मला पण भीती वाटते, तू पण नको जा, जाऊ दे. तर सायली तिला म्हणाली, तुला नसेल यायचं तर नको येऊ, पण मला जाऊ दे. आई आणि तू दोघी पण खूप घाबरट आहात, जाऊ दे, मी जाऊन येते. आई मी लगेच येते, तू काही काळजी करू नको. असं बोलून कोणाचं न ऐकता सायली निघून गेली. ती रात्र अमावास्येची होती. ती रात्र खूपच भयानक वाटत होती. आकाशामध्ये फक्त तारे चमकत होते, बाकी सर्व अंधार होता. रस्त्यावर माणसं पण खूपच कमी होती. माणसांची वर्दळ खूप कमी होती. कुत्रे भुंकण्याचा आवाज येत होता आणि ही सायली रस्त्यावर चालत होती. आणि तेवढ्यात तिला तिच्या नवऱ्याचा फोन आला.
आता सायली चालत चालत फोनवर बोलत होती. तिचं खाली रस्त्यावर बिलकुल लक्ष नव्हतं आणि ती चालत चालत पुढे चार रस्ते होते तिकडे पोहोचली. तिचं लक्षच नव्हतं. तिथे चार रस्त्याच्या मधोमध कोणीतरी खूप मोठा उतारा टाकला होता. तो उतारा कोणावरून तरी उतरवून टाकला होता. त्या उतार्यामध्ये नारळ, लिंबू, हळद, कुंकू, बाहुली काळ्या कपड्यामध्ये ठेवलेला होता. आणि ह्या उतार्यावर सायलीचा अचानक पाय पडला. पाय पडल्यावर सायलीने तो बघितलं की केवढा भयानक उतारा. आता सायली खूप घाबरली होती. सायली पूर्ण घाबरून गेली होती. तिने लगेच तिच्या नवऱ्याचा फोन ठेवला आणि ती खूप घाईघाईने आपल्या घरी पोचली. दरवाजा वाजवला. आईनं सायलीकडे बघितलं. सायली पूर्ण घाबरलेली, पूर्ण घामानं ओली झालेली. आईने विचारलं, काय झालं सायली, काय झालं? सायली खूप घाबरलेली. तिच्या तोंडातून शब्द पण निघत नव्हता. मग सायलीच्या बहिणीने तिला पाणी दिले. मग पाणी पिऊन सायलीने आईला सांगितले की त्या चौकावर तिकडे खूप भयानक उतारा पडलेला होता आणि माझा त्या उतार्यावर पाय पडला. तेव्हा सायलीची आई पण खूप घाबरली आणि सायलीला म्हणाली, अरे देवा, अगं तुला सांगितलं होतं नको जाऊ अमावास्या, त्या दिवशी बाहेर नको जाऊ, पण तू ऐकलं नाहीस. आता काय होईल देव जाणे. काय करून ठेवलास सायली? सायली म्हणाली, जाऊ दे आई, मी आता आंघोळ करते, तू नको जास्त काळजी करू. मग सायलीने आंघोळ केली आणि नंतर तिच्या आईने तिला घरातील देवघरातील देवाचा अंगारा लावला आणि देवाला म्हणाली, हे देवा, माझ्या मुलीची आणि माझ्या होणाऱ्या नातवाची रक्षा कर. आणि सायलीला म्हणाली, झोप आता शांत सायली बाळा. आणि सर्वजण शांत झोपी गेले. पण ती रात्र अमावास्येची होती आणि सायलीने त्या उतार्यावर पाय दिला होता. मध्यरात्र झाली आणि सायलीला खूप विचित्र विचित्र स्वप्न पडू लागली. तिला स्वप्नामध्ये भूत, भूताची चेटकीण, राक्षस असं खूप विचित्र दिसत होतं. सायली खूप मोठ्याने ओरडून उठली. तिच्या आवाजाने घरातील सर्वजण घाबरून उठले. सायलीची आई म्हणाली, काय झालं सायली बाळा? सायली म्हणाली, आई, खूप भयानक स्वप्न होतं. सायलीची आई म्हणाली, बघ, तू आमचं कोणाचं ऐकलं नाहीस, आता बघ तुलाच त्रास होतोय ना. तर आता हे रोजच झालं. त्या अमावास्येच्या रात्रीनंतर सायलीला रोज असेच भयानक स्वप्न पडत राहिले. आणि थोड्या दिवसानंतर तो दिवस आला. सायलीच्या पोटात दुखू लागलं. लगेच तिच्या आईने तिला हॉस्पिटलला नेलं आणि डॉक्टर तिला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेले. सायलीच्या पोटात खूप दुखत होतं. डॉक्टर तिला समजावत होते. सायलीची आई बाहेर उभी राहून देवाला प्रार्थना करत होती, देवा, माझ्या मुलीला आणि नातवाला सुखरूप ठेव. आता सायलीचं बाळ जन्माला आलं, पण त्या बाळाला बघून डॉक्टर खूप घाबरले, नर्स पण खूप घाबरल्या, कारण ते बाळ खूपच विचित्र होतं. खूप भयानक होत ते बाळ. राक्षसासारखं दिसत होत ते बाळ. त्या बाळाचं डोकं खूप मोठं होतं, डोळे खूप मोठे मोठे होते आणि हातपाय छोटे छोटे होते आणि हाताची बोटं खूप जास्त होती. एका हाताला 8 बोटं आणि दुसऱ्या हाताला 8 बोटं होती. खूपच विचित्र बाळ होतं. आणि जेव्हा ते बाळ सायलीला दाखवलं, त्याला बघून सायलीला चक्कर आली. आणि जेव्हा सायलीच्या आईने ते बाळ बघितलं, तेव्हा सायलीची आई पण खूप घाबरली. सायलीची आई समजून गेली असं का झालं. पण ते बाळ जास्त दिवस जिवंत राहिलं नाही. दुसऱ्या दिवशीच त्या बाळाचं निधन झालं. म्हणून सांगतो, आपल्या घरातील मोठ्या माणसांचे आणि वडीलधाऱ्या माणसांचे कधीही ऐकावे, दुर्लक्ष करू नये. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? पण मित्रांनो, ही केवळ एक गोष्ट नाहीये, तर आम्ही ऐकलेली एक सत्य घटना आहे.
तुम्ही सुद्धा अशी एखादी घटना ऐकली आहे का? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.